वनश्री आरोग्य धनसंपदा का म्हणावं लागेल तर मध हा एक जंगलातील फुलांच्यावरचं उत्पादन आहे आणि ऑर्गॅनिक मध म्हणजेच संजीवनी म्हणावं लागेल.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, Vanashri Jadi-Buti आणि मध सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मध व्यवसायाच्या संदर्भात मध व्यवसाय कसा चालतो आणि मध व्यवसायाची मधाची जी थेरपी म्हणजे मधमाशांची जी थेरपी जी आता जी काही संधिवातासाठी वापरली जाते ते आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे मागच्या. तर आता आपण हा नेमका मध व्यवसाय कसा चालतो आणि मध कशा पद्धतीनं आपण हा हार्वेस्टिंग करतो, काढतो, याला सातेरी जी काही वसाहत आपल्याला इथं आता सापडलेली आहे, तर ही जी वसाहत आतमध्ये बघा आपण त्याला कशा पद्धतीने त्याला पेटीत भरायचं आहे, हा संपूर्ण जो मजेशीर व्हिडिओ आहे हा आपल्याला आता पाहायचा आहे. कशा पद्धतीनं आपण मधमाशीचं हार्वेस्टिंग करतो, त्याला पाळतो कसं, त्याला पेटीत आपण कशा पद्धतीनं पाळायचं आहे, हे सर्व आपण यात पाहायचं आहे. चला तर मग पाहू आपण कशा पद्धतीनं हे काम होतं.
एक जुनं झाड आहे, जे झाड वटलेलं झाड, ज्या झाडाचा आतमध्ये जो केत असतो तो केत वाळवी किंवा मुंग्याने खाऊन झाड आतमध्ये पोकळ होतं आणि जे असं वय झालेलं झाड असतं अशा झाडाची ढोल निर्माण होते, आतमध्ये पोकळी निर्माण होते, अशा पोकळीत ही वसाहत येऊन बसते. तर आता ही वसाहत मायग्रेशन करून आलेली आहे आणि या वसाहतीला आपल्याला काय करायचं आहे, जर पेटीत भरायचं असेल तर आता कसं आहे, तिथं जागा शोधून घ्यायला लागते. जागा शोधून घेतल्यानंतर त्याला आपण होल करून घेतलेला आहे, आपल्याला पोळ्या बाहेर काढायच्या असतील तर, आणि त्या पोळ्या अगदी अलगदपणे बाहेर काढायच्या असतील, याच्यात थोडी माती आतमध्ये वाळवीची माती सगळी वर गेलेली आहे. झाड खराब करण्यासाठी हे डिस्ट्रॉयर म्हणून वाळवी काम करते आणि एक निसर्गाला त्याला विलीन करण्यासाठी, झाडाला मातीत विलीन करण्यासाठी ही माती वरपर्यंत झाडाला खराब करून टाकते आणि झाडाचं आयुष्य खराब होतं, कमी होतं आणि मग ते म एक बायोडायव्हर्सिटीचा भाग म्हणून ओळखला जातं. तर आता ह्या पेट्या म आपण ज्या भरायच्या आहेत त्याच्यात हे पोळे अलगद आपण काढून घ्यायचे आहेत. तर आता ह्या पोळ्या अगदी सुरी चाकूच्या साहाय्यानं अलगद अगदी मा मधमाशांना न त्रास होता ह्या काय करायच्या आहेत, अशा काढून घ्यायच्या आहेत. आणि ह्या काढून अगदी त्याला जो ही राणी माशीचा अंडा आहे, हिच्यात राणी माशी तयार झालेली आहे आणि बाहेर पडून गेलेली आहे, दुसरं पोळं करून डिव्हिजन झालेलं आहे त्याचं. तर ते कसं डिव्हिजन होतं, काय होतं, हे सगळं आपल्याला पुढं पाहायचंच आहे. तर आता अशा ह्या पे पोळ्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि या पोळ्या आपल्या ज्या फ्रेम असतात, जी पेटी असते त्या पेटीच्या फ्रेममध्ये त्याला अगदी व्यवस्थित हळुवारपणे आम्ही त्याला दोर काढतो. याचा केळीचा जो दोर असतो, केळीचं जे साल असतं त्या सालीचा सुकलेला दोर त्याला वापरायचा आहे. म्हणजे जर वासाचा दोर वापरला तर ते मधमाशा त्याच्यात राहणार नाहीत. मग केळीचा दोर वापरल्यानंतर मधमाशांना नॅचरली त्याचा त्रास होत नसले कारणानं त्या बांधून घ्यायच्या आहेत फ्रेममध्ये. तर आता हे बघा, आता आपण त्या पोळ्या सगळ्या काढून घेतल्यानंतर या माशा काय होतात, राणीजवळ एकवटल्या जातात. राणी जिथं थांबते तिथं त्या आता दोन गट्टे झालेले आहेत त्याचे. तर आता नेमकं याच्यातली आपल्याला राणी शोधायची आहे आणि ती राणी हळुवारपणे आपल्याला त्या पेटी म्हणजे जो बॉक्स आपला आहे, जी पेटी आहे त्या पेटीमध्ये घ्यायचं आहे. याला अशा सात पापड्या असतात म्हणून त्याला सातेरी असं म्हणतात. सह्याद्री पर्वतरांगेत जे काय मधमाशा असतात त्या सातेरी नावानं ओळखल्या जातात. आणि त्यात जर महाबळेश्वर इकडच्या ज्या मधमाशा आहेत त्याला मेलीफेरा या नावानं ओळखलं जातं. तर आता आपण ह्या पेटीला बंद करून घेतलेलं आहे आणि वरचं टोपण लावून बंद करून घ्यायचं आणि बांधून घ्यायचं आहे. तर आता आपण काय करायचं आहे की या आता जो मधमाशांचा जो एकत्र राहिलेला जो काय समूह आहे ते म्हणजे एकत्र राहतात, त्यांचा असा गोळा तयार होतो एकत्र राहून. तर त्या गोळ्याला हळुवारपणे आपण त्याला राणी शोधण्यासाठी बाहेर काढायचं आहे. अगदी चावतात पण अशा वेळी माशा आता चावलेल्या आहेत आपल्याला, त्याच्यात प्रत्येक वेळी एक दोन एक दोन माशा चावतात. तर याच्यात आपल्याला राणी आतमध्ये जाताना पाहायची आहे. राणी आतमध्ये जर गेली तरच हा आपला सगळा उपक्रम सक्सेसफुल होणार आहे, म्हणजे या उपक्रमाला आपल्याला यश मिळणार आहे. तर राणी आतमध्ये गेलेली असेल तरच हेच काम आपलं पूर्ण होणार आहे. तर असं शोधत राहायचं आहे. हातावर माशा घ्यायच्या आणि त्या आतमध्ये पेटीत सोडताना बारीक त्याला बघावं लागतं. तर अजून काय राणी दिसलेली नाही आहे. तर अशा पद्धतीनं अजून एक वेळा आपण प्रयत्न करू की ती राणी आपल्याला जोपर्यंत सापडत नाही आहे तोपर्यंत आपण हा क कार्यक्रम पूर्ण होत नाही आहे, याला यश आलं असं समजायचं नाही आहे. तर आता पुन्हा खालच्या बाजूला ज्या माशा बसल्या होत्या त्या माशा आपण परत घेतलेल्या आहेत हळूवार हातात आणि आपण पुन्हा त्या पेटीच्या तोंडावर ठेवून त्याला हळूहळू आतमध्ये जाण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे आणि पाहायचं आहे की राणी माशी आतमध्ये जाते की नाही. तर आता थोडंसं शंका आहे की यावेळी राणी माशी आतमध्ये गेलेली आहे असं थोडं शंका आहे, कारण का ती पटकन आतमध्ये नजर चुकीनं जर ती पाहता नाही आली तर अशा वेळी निर्णय घ्यायचा अवघड होतं की गेट लावायचं की नाही पेटीला. तर असं आपण आता पुन्हा बघू.
राणी माशी आपल्याला दिसते काय? तर अशा ह्या मेलीफेराच्या जो काय मधमाशा आहेत त्या मेलीफेराच्या मधमाशांना काय होतं तर ती प्रजाती आपल्या इकडं सर्वाईव्ह होत नाही आहे सह्याद्री पर्वतरांगेत. प्रयत्न करून आम्ही पाहिलेला आहे. तर त्यांना जसं आपण जनावरं आणतो आणि जी लोकलचं जे काही ब्रीड असतं, जसं आपल्या इकडची कोकणी गिड्ड म्हणतात त्याला, तर ती जात आपल्या इकडं चांगल्या पद्धतीने सर्वाईव्ह करते, टिकते किंवा ती व्यवस्थित राहते. किंवा इकडं आपण जर गीर आणली तर गीर आपल्याला थोडा त्रास होतो तिला सर्वाईव्ह करण्यासाठी. एक माशी मधमाशी जोरात चावलेली आहे मला. तर अशा पद्धतीनं आपण आता काय केलं आहे की मध राणी माशी आतमध्ये गेलेली आहे आणि आपण गेट लावलेला आहे. तर काय होतं, कधी कधी पटकन आपण जर थोडंसं काळजीपूर्वक हे नाही केलं आणि राणी माशी जर बाजूला उडून बसली तर पुन्हा त्याला पेटीत घेणं म्हणजे खूपच त्रासाचं काम होतं. मधमाशी म्हणजेच एक अशी अशी कुटुंब पद्धती आहे की जी कुटुंब पद्धती राणी या राणीच्याच आदेशानुसार चालते, म्हणूनच यात राणी खूप महत्त्वाचा घटक आहे.
चला आपण आता ह्याच्यातलं जे काय ही वसाहत होती त्या वसाहतीला आपण आता राणीमाशी आम्हाला सापडलेली आहे आणि राणीमाशी सापडल्यामुळं आपण आता काय केले, ह्याला गेट लावलेला आहे. गेट लावल्यामुळं राणीमाशी दाखवता आली नाही, तर गेट आतमध्ये लावून आता ह्या मधमाशा आतमध्ये निघालेल्या आहेत. जिथं राणीमाशी राहते तिथंच मधमाशा सगळ्या तिच्या मागून जातात आतमध्ये. तर अशाच अशा पद्धतीनं आपण हे मधमाशी पालन कशा पद्धतीनं ही जी कॉलनी असते मधमाशांची, ही कॉलनी कशा पद्धतीनं आपण भरायची आहे, अजून भविष्यात त्याच्यात काय कशा पद्धतीनं ती तपासायची असते, कशा पद्धतीने त्याची निगा राखायची असते, ह्या सगळे अशा पद्धतीच्या आपण पूर्ण याच्यामध्ये माहिती देणार आहे. चला तर मग आपण आता हा जो ही पेटी आहे ह्याला आपण आता असं सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या माश्या ज्यावेळी आतमध्ये जातात त्यावेळी तिला आपण पुढं कुठं घेऊन जाणार आहे हे पण आपण दाखवणार आहे, कशा पद्धतीनं ते सगळा प्रवास त्याचा असणार आहे. चला तर मग वनश्री जडीबुटी आपलं जे चॅनल आहे वनश्री जडीबुटी आणि मध सेंटर, तर हनी सेंटर, तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कनेक्टेड राहा आणि पुन्हा एक नेक्स्ट व्हिडिओत आपण पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.